बदलापूरच्या राकेश स्टील एम्पोरियम मध्ये सुरू झाल्या आहेत धमाकेदार ऑफर. या ठिकाणी जर तुम्ही दीड लिटरचा कुकर खरेदी करणार असाल तर तुम्हाला मिळणार आहे एक गॅस स्टोव, एक टोस्टर आणि एक कढई अगदी फ्री. त्यानंतर पुढची धमाकेदार ऑफर ऐका. तीन लिटरचा कुकर खरेदी करणार असाल तर तुम्हाला मिळणार आहे यावरती एक कढई, त्यानंतर मिक्सर, त्यानंतर सेम टू सेम या टाईपचे कप सेट अगदी फ्री. त्या पुढची धमाकेदार ऑफर ऐकाल तर शॉक लागणार आहे. पंधराशे नव्याण्णव रुपयाचा हा संपूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे. पाच कम्बो सेट आहे फक्त आणि फक्त पंधराशे नव्याण्णव रुपयामध्ये. पुढची ऑफर ऐका तरी शॉक लागणार आहे. हा पाच लिटरचा कुकर घेतल्यावरती तुम्हाला मिळणार आहे व्हीआयपीच्या दोन ट्रॉली बॅग, त्यानंतर हा ग्लास लीड अगदी फ्री. मग आहेत ना धमाकेदार ऑफर. यांसारख्या खूप ऑफर सुरू झालेल्या आहेत राकेश स्टील एम्पोरियम मध्ये. पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहे आणि दसरा आणि दिवाळी निमित्त या धमाकेदार ऑफर आता तुम्हाला या शॉपमध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर पुढची ऑफर ऐका, पन्नास टक्के जे आहे तुम्हाला या सेट वरती ऑफ मिळणार आहे. त्याचबरोबर हा जो डोसा पॅन आहे तो तुम्हाला या संपूर्ण सेट वरती अगदी फ्री मिळणार आहे. त्यानंतर प्रभा कंपनीचे जे काही प्रोडक्ट्स आहेत, जे काही भांडी आहेत, त्या भांडीवर देखील तुम्हाला चाळीस पर्सेंटचा ऑफ मिळणार आहे. तुम्ही विचार करत असाल की आज मी तुम्हाला कुठे घेऊन आली आहे, तर चला मी तुम्हाला सांगते की ऍड्रेस काय आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर मधल्या राकेश स्टील एम्पोरियम जे की लोकेटेड आहे आपल्या बदलापूर पश्चिम परिसरामध्ये. हे येणार आहे आपलं बदलापूरचं रेल्वे स्टेशन. रेल्वे स्टेशनला तुम्ही नेहमी येतात. हे आहे आपलं रेल्वे स्टेशन. सर्वात शेवटचा जो ब्रिज आहे कर्जत साईडचा, जिथून आपण हेंद्रेपाड्याला जाणाऱ्या रिक्षा पकडतो, तिथून अगदी समोर तुम्ही जर बघत असाल तर हे येणार आहे राकेश स्टील एम्पोरियम. थोडंसं अजून इझी करूया. या साईडला येणार आहे आपलं ट्रेंड आणि ट्रेंडच्याच बरोबर इकडून येणार आहे आपलं आर के बाजार. त्याच्याच अगदी बाजूला आहे आपलं राकेश स्टील एम्पोरियम. ऑफर अगदी व्हॅलिड आहे, काळजी अजिबात करू नका. दोन ऑक्टोबर पासून म्हणजेच दसऱ्याच्या शुभ मुहूर्तापासून जे आहे आता या ऑफरला सुरुवात होणार आहे. दसरा म्हटला की आपण नवीन नवीन कुठलीही सुरुवात करत असतो, तसेच आपल्या घरातलं जे किचन आहे जिथून आपली रसोई असते ते देखील सुंदर ठेवणं आपलं आद्य कर्तव्य असतं. आणि अनेक अशा गृहिणी ज्या आहेत नवीन भांडी देखील घेतात, त्याच भांडींवरती आता ऑफ लावलाय. सगळ्या ऑफर खऱ्या आहेत का? संयम आपल्यासोबत आहे.
हो, सगळे खरे. नमस्कार सगळे वडिलांनी जे बघताय, भाऊ बहीण, मोठे लहान, सगळ्यांना नमस्कार. आता मी तुम्हाला हे ऑफर एक्सप्लेन करतो ने- नेमकी काय आहे. पहिले या, हे जे कॉम्बो सेट आहे कुकरचा, याच्यावर पाच, तीन आणि दोन लिटरचा कुकर सुमित ब्रँडचा, ते पण ब्रँडचा. तुम्हाला अल्युमिनियम प्रेशर कुकर कोणाला गिफ्ट करायचं असेल, काय करायचं असेल तर ते आपण लावलेलं आहे पंधराशे नव्याण्णव रुपयाला, फक्त पंधराशे नव्याण्णव रुपयाला.
हाच सेट मिळणार पक्का जर इथे दर्शक आले तर
हो, हा हा सेट हा सेट जे दाखवला तोच देणार.
तोच देणार.
ओके.
म्हणजे हा पंधराशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही हा पूर्ण सेट देणार आहात दर्शकांना.
हा, पंधराशे नव्याण्णव रुपयाला.
याच्यावरती एक्स्ट्रा काही पैसे मोजायची गरज?
नाही, काही जरूरत नाही. तसं चार हजार तीनशे रुपये किंमत आहे बाजारात, आपण पंधराशे नव्याण्णव रुपयाला देणार.
त्यानंतर तुम्ही स्टीलचे कुकर खरेदी केले, असे कुकर खरेदी केले तर यांच्यावर तुम्हाला चाळीस टक्के सूट भेटणार आहे. चाळीस टक्के एमआरपी वर सूट भेटणार आहे. त्यानंतर या हे जे कुकर आहे, आता हे दाखवतोय मी तुम्हाला कुकर, हे त्रिपलाचे कुकर आहे. याच्यामध्ये टोटल तीन लेअर आहे, दोन दोन स्टीलचे लेअर आहे आणि एक अल्युमिनियमचे लेअर आहे. प्लस त्याला डबल सेफ्टी वॉल आहे, प्लस त्याला डबल सेफ्टी वॉल आहे. हा कुकरची खासियत जी आहे, हा पूर्ण वन पीस आहे. हा कुठेही हा कुठूनही जॉईंट नाही आहे. हा पूर्ण वन वन पीस आहे. प्लस ओरिजिनल सिलिकॉन रिंग आहे. याच्यासोबत आपण देणार आहे सुमित ब्रँडचा मिक्सर प्लस कढई सव्वीस सेंटीमीटर, त्याच्याबरोबर कढईला ग्लास लीड प्लस सेलोचे मगसेट प्लस याच्याबरोबर कुकरला ग्लास लीड, तुम्ही डायरेक्ट कुक करू शकतात.
हा पूर्ण सेट तुम्ही पक्का दर्शकांना देणार आहात.
हो, देणार देणार,
म्हणजे हा कुकर घेतल्यावरती, हा पाच तीन लिटरचा कुकर घेतल्यावरती मिक्सर नक्की फ्री मिळणार.
नक्की नक्की, काहीच नाही काहीच नाही काहीच नाही, फ्री फ्री फ्री,
एक्स्ट्रा तुम्ही काही चार्ज करणार नाही. ही कढई सुद्धा फ्री देणार आहात आणि एमआरपीच्या वरती प्राइस नाहीये.
प्राइस नाही. हे बघा, हे सगळे मिळून सांगतो तुम्हाला, हे सगळे मिळून पंधरा हजार रुपये होतात. तुम्हाला जे कुकरची एमआरपी असेल तेच भरायला लागेल, जास्त काहीच भरायला नाही लागेल. त्याच्यानंतर आपण येतो पाच लिटरचा कुकरवर. कुकरची स्पेशल तेच आहे, सेम आहे, साईज मोठी आहे. त्याच्याबरोबर आपण व्हीआयपी ब्रँडचे दोन ट्रॉली बॅग फ्री देतात. व्हीआयपी ब्रँडचे, ते पण फोर व्हील वाले, आता ज्या नवीन निघाले ते ब्रँड. हे फक्त तुम्ही मार्केटमध्ये बॅग घ्यायला गेले तर पाच हजार आणि सहा हजार ला फक्त बॅग पडतात. आपण बॅग सगळं कुकर पण देतोय. त्या
आता मला फक्त एकच प्रश्न सांगा सगळ्यात पहिले.
हा बोला.
खूप वेळा असं होतं की फसवा फसवीची कामं होतात, पण आपण ती आत्ताच क्लिअर करूया. एवढ्या ऑफर का लावलेल्या आहेत आणि एवढ्या रिजनेबल रेटमध्ये का देत आहेत?
हे काय आपण गणेश गणेश उत्सव होतं त्या निमित्ताने पंचेचाळीस वर्ष दुकानाला झाले होते म्हणून आपण ऑफर लावली. तर मला मेसेज येत होते, दादा आम्ही नाही पोहोचली शके, ऑफर संपली, काय करणार. तर मी त्यांना सांगितलं आपण वन प्लस वन आता नाही लावू शकत, ते जीएसटी वगैरेचा सगळं प्रॉब्लेम होत होता.
बरोबर, बाय वन गेट वन.
हा, तर आता जे नाही पोहोचले शकले त्यांच्या निमित्ताने हा ऑफर परत लावली आहे. पण ही ऑफर जे आहे ते लिमिटेड टाइम साठी आहे. तुम्ही मॅडमनी सांगितली दोन दोन ऑक्टोबर, तर तुम्हाला ही ऑफर आजपासूनच देतो, एक ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर, फक्त दहा दिवस साठी. कारण की आता जे जीएसटीचा झालाय प्रॉब्लेम, त्या निमित्ताने सगळं वरती खाली झालंय, रेट तुम्हाला माहितीच आहे किती प्रॉब्लेम चालू आहे, म्हणून वन प्लस वन देऊ नाही शकत, म्हणून हे ऑफर लावली आहे. कारण लोकांना आता दिवाळी आहे, त्यांना पण नवीन काही खरेदी करायची इच्छा असेल तर आता परत क्रिसमस वगैरे येते, वेकेशन येईल, तर ही ट्रॅव्हलिंग बॅग तुम्ही फिरायला झालं तर ते घेऊ घेऊन जाऊ शकता.
एकदम कट टू कट मार्जिन जे आहे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. चला आपण पुढची ऑफर बघूया, एकदम शॉकिंग आहेत.
हे तुम्ही दीड लिटरचा कुकर घेतला, त्याबरोबर तुम्हाला दोन बर्नरची gas stove stainless steel pure, plus तुम्हाला टोस्टर, प्लस तुम्हाला कढई, प्लस तुम्हाला ग्लास लीड अगदी फ्री भेटणार. काय एक्स्ट्रा चार्ज करायला नाही लागणार. हे पूर्ण जातं नऊ हजार दहा हजारला सेट, ते तुम्हाला फक्त कुकरच्या एमआरपी वर भेटणार, काय एक्स्ट्रा पे करायला नाही लागणार.
कुकरची एमआरपी अर्थात थोडीफार रिजनेबलच असते. तुम्ही देखील गुगल चेक केलं तरी तुम्हाला समजेल.
गुगल करून येऊ शकतात,
गुगल करून येऊ शकता, काही फसवाफसवी नाहीये.
गुगल करून येऊ शकतात. प्रभा ब्रँडचे त्रिपलाचे कुकर कुठेही विचारू शकतात. पूर्ण बाजारात जे रेट आहे त्याच्यापेक्षा एकदम लो रेटला आपण देतोय. ते पण पूर्ण गिफ्ट गिफ्ट सेट सकट देतोय तुम्हाला किचनला नवीन रंगरूप भेटायला म्हणून.
नक्कीच. चला पुढची बघूया आपण आता. हे कसं सेट आहे?
हे बघा, हे तीन कुकर आहे, पाच, तीन आणि दीड. कोणी कोणा लोकांना मोठी फॅमिली असते, तीन चार कुकर लागतात, म्हणून हे कॉम्बो सेट लावलाय. हे तुम्हाला एमआरपी वर डायरेक्ट तुम्हाला देईल पन्नास टक्के सूट, प्लस तीन ग्लास लीड, प्लस तुम्हाला देणार डोसा तवा अगदी फ्री. हे
म्हणजे फुल फुल जे आहे तुम्ही कुटुंबासाठी सगळी शॉपिंग करून घ्या इथे.
आणि दिवाळी निमित्त तुम्हाला नवीन नवीन थाली सेट वगैरे, आपण हा थाली सेट पूर्ण देणार चाळीस टक्के सूट. तसं बाजारात एक हजार नव्वद, बाराशे, पंधराशे, आपण एमआरपी वर डायरेक्ट चाळीस टक्के सूट देणार. तुम्ही पण बघू शकता क्वालिटी वगैरे, डिझाईन वगैरे, पॅटर्न सगळं वर्क केलेलं आहे. हॅमर्ड वर्क आहे, सगळं तसं वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकतात.
आणि प्रभा ब्रँडचा आहे.
हा ब्रँडेड आहे
लास्ट टाइमला सुद्धा प्रभा ब्रँडवर आपण one buy buy one get one लावली होती, खूप प्रतिसाद होता ना.
का, कारण की हा ब्रँड जे आहे ना, ती समजा तुमची चिरलं वगैरे काय झालं ना, त्याच्यावर सगळ्यां ही समजा आता ग्लास पण चिरली तर ही तुम्हाला दोन वर्षात चेंज करून भेटते. तुमचं अगर चिरलं वगैरे तर तुमचे पैसे कैसे वाया नाही जाणार. तुम्ही घेतला हा वॉरंटी सारखं.
म्हणजे वॉरंटी सारखं आहे याच्यावर. भांड्यांवर वॉरंटी मिळते मस्त.
आणि कुकरचे आहे ना तुम्हाला दाखवले, त्यांच्यावर पाच वर्षाची वॉरंटी आहे. तुम्हाला होल पडलं, चिरलं, डायरेक्ट नवीन भेटेल. त्यानंतर आपण बघू असे जग पाणी वगैरे ठेवतात ना, आता दिवाळी आली तर यांच्यावर सगळ्यांवर चाळीस टक्के सूट आहे. वेगवेगळे पॅटर्न आहे, डिझाईन आहे. त्यानंतर आपण बघूया, हे बघा, हे जे मसाले डब्बे आहे ना, हे मसाले डब्बे आता लोकांना काय नवीन नवीन फॅशन लागतात, तसं काय हे जे मसाला डब्बा तुम्हाला दाखवतोय आता.
हा, ओपन कर. ठीक आहे सुनीता मॅडम, मी तुमचं जे आहेत ना कमेंट पण बघणार आहे, तुम्ही करून ठेवा तुम्हाला काय बघायचंय, मी नक्कीच त्यांना विचारते. त्यापूर्वी आपण सगळे ऑफर्स बघून घेऊया एकदा.
आता हे बघा, हे नवीन नवीन पॅटर्न मध्ये सगळे मसाले डब्बे तुम्हाला चाळीस टक्के सूट भेटणार आहे.
नवीन आले का आता पॅटर्न?
तुम्हाला मटार मध्ये भेटेल, प्लेन मध्ये भेटेल, जे पाहिजे ते सगळं पॅटर्न भेटेल आपल्याकडे. हे बघा, आता ओपन करून दाखवतो. यांची पण दोन वर्षाची वॉरंटी आहे. समजा चिरलं डायरेक्ट डायरेक्ट बदली करून देईल.
हा, हे नॉर्मली चिरले वगैरे तर फेकून द्यावे लागतात, पण ठीक आहे, छान आहे.
हा, पॅटर्न वगैरे सगळे नवीन आहे.
तो पण पॅटर्न दाखवा जरा दर्शकांना. हे पण चाळीस टक्के ऑफ मध्ये देत आहे.
हो, चाळीस टक्के, चाळीस टक्के.
एमआरपी वर चाळीस टक्के ऑफ म्हटल्यावरती खरंच छान ऑफर आहेत. आणि मागच्या वेळेस तर ऑफर अक्षरशः संपल्या पण नव्हत्या, आपण त्यांना आधी जे आहे क्लोजिंग करावी लागली होती, एवढी गर्दी झाली होती. वाव, छान. चिरणार पण नाही, मस्त आहे.
पूर्ण वर्क केलेलं आहे, लीड मध्ये पण वर्क केलेलं आहे.
हे नवीन पॅटर्न
त्यानंतर आपण बघू शकतात आता लोक पित्तलचे मसाले डबे डबे वगैरे लय वापरतात, त्या त्या निमित्ताने आपण वर्क मध्ये आणलेलं आहे, पूर्ण वर्क मध्ये आणलंय मसाला डब्बा.
आरोग्यासाठी चांगलं मानले जातं.
हे पण चाळीस टक्के सूट वर देणार.
आरोग्यासाठी छान मानले जातं. जुन्या काळामध्ये जे आहे पितळाचेच वस्तू वापरल्या जात होत्या. छान.
हा, हे पण आहे आपल्याकडे सगळे. आणि आता मेन गोष्ट, तुम्ही जे ऑफर बघितली होती गणपतीमध्ये, ते कढई वगैरे ते ते तुम्हाला मी आता नाही होत आहे तरी पण तुम्हाला जे तासले आणि कढई घेतले ते बाय वन गेट वन तुम्हाला चालवणारच आहे. प्लस आता तुम्हाला आहे ना नवीन प्रोडक्ट्स ऍड केलेले, त्याच्यामध्ये आता चपाती ठेवायला डब्बे लागतात लोकांना, त्याच्यावर आपण दोन लीड देतोय. सिंगल लीड येते, याला काचची लीड पण दिली आहे.
हा,
तुम्ही डायरेक्ट असं हॉटपॉट सारखं पण वापरू शकतात. हे पण चिरलं तर बदलून भेटेल, प्लस गरम राहायची गॅरंटी आहे, चार तास गरम राहील. याच्यावर पण आपण चाळीस टक्के सूट देणार. आणि याच्यावर पण भरपूर साईज आहे, दोन तीन साईज भेटणार तुम्हाला.
छान.
आणि तुम्ही जर ऐका स्टील आणि हे कुकर नाही वापरू शकतात तर आपल्याकडे अल्युमिनियम कुकरवर पण चांगली ऑफर आहे. ते तुम्हाला सेट दाखवलं तो आहे, तो पण नाही घेऊ शकला आपण तर आपल्याकडे हे बघा, हे सिंगल मध्ये हे सगळ्यांवर तुम्हाला चाळीस टक्के सूट देणार.
ओके, या बाहेरच्या दाखवा.
हा, तुम्हाला सगळ्यांवर चाळीस टक्के सूट देणार. प्लस आता तुम्ही बघत असलात तुम्हाला माठ वगैरे लागतात, आता गरमी लय वाढली आहे, तर त्यांच्यावर पण आपण चाळीस टक्के सूट देतात.
हो, बरोबर.
कळशी झाली, माठ झाली, हे सगळ्यांवर चाळीस टक्के सूट देतात. आता बघ,
किंमत एमआरपी वर ठेवलेला आहे कुणाल शेळके सर, एमआरपी वर. एक हा, हे बघूया.
आता हा सेट बघूया. हे प्युअर ब्रासचा सेट आहे. ब्रासची ओरिजिनल गॅरंटी आहे, वर्षाने वर्ष काहीच नाही होणार. ब्रास समजा ब्रास नाही निघाला तर पैसे दहा पट परत देईल, एवढी गॅरंटी देतो. आणि याची जे प्राइसिंग आहे M R P forty percent off नाही, हे तुम्ही व्हिजिट करा, त्यानंतर तुम्हाला माहित पडेल. याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी आहे अजून.
वेगळ्या वेगळ्या पण आहेत.
हा, व्हेरायटी आहे. आता आपण बघूया. आता तुम्ही समजा तुमच्याकडे आता दिवाळीमध्ये साफसफाई करता, जुनी भांडी निघते, ते तुम्ही घेऊन येऊ शकतात.
बरोबर.
आपण ते पण घेतो, मोडून घेतो आणि तुम्हाला नवीन वस्तू देतो.
म्हणजे ते एक्सचेंज सारखं बोलतायत का तुम्ही?
हा, एक्सचेंज सारखं होईल, बट त्याच्यामध्ये ते जे येईल ते भरायला लागेल, ते तुमचे वजन होईल, जे पैसे येईल ते.
थोडंफार
आणि मिक्सरवर ऑफर आहे, तुम्ही जुना मिक्सर द्या, नवीन मिक्सर घ्या, गॅस शेगडी जुनी द्या, नवीन घ्या. आणि त्याचबरोबर तुम्ही आता बघत असेल आपले तवे वगैरे सगळे चेंज झाले. आता सगळे पॅटर्न मध्ये तवे वगैरे येते, याच्यावर पण आपण चाळीस टक्के सूट देणार. आणि सेलो वगैरे थर्मस वगैरे घेतले ना त्यांच्यावर आपण वीस टक्के सूट देणार एमआरपी वर.
आपल्याकडे प्रोडक्ट जे पण आहे ना, एकदम ओरिजिनल प्रोडक्ट्स आहे. भर लो
पंधराशे नव्याण्णवचा सेट दाखवूया आपण.
हा या
समई आहे का पंधराशे नव्याण्णवचा सेट? चला ते पण बघूया. पंधराशे नव्याण्णवचा सेट दाखवा आम्हाला आधी.
हा बघा, हा पंधराशे नव्याण्णवचा सेट आहे.
हा फुल सेट.
हा पाच पाच लिटरचा कुकर, हा तीन लिटरचा कुकर, प्लस हा दोन लिटरचा कुकर.
ओके दीपिका मॅडम, हा पंधराशे नव्याण्णवचा सेट. आता एक सांगा की असा जर कुकर घ्यायला गेलो तर नॉर्मल कितीला मिळणार?
असं तुम्ही पाच लिटरचा नॉर्मल सगळ्यात लो रेंज मध्ये पण घ्यायला गेलं तर आजच्या किमतीत हजार रुपयाला जातो.
ओके, बरोबर.
तर आपण ते तीन सेट
आणि हा फुल सेट जो आहे, यांचं म्हणणं आहे की नॉर्मली हा चार साडेचार हजाराच्या पुढेच तुम्हाला येणार, पण आता पंचेचाळीस वर्ष यांच्या शॉपला पूर्ण झालेली आहे, त्याचमुळे हा बघा I S O mark आहे, ब्रँड पण बघा छान.
I S A mark आहे, सुमित ब्रँडचं आहे.
हे गुगल करू शकतो आपण, म्हणजे आता सगळे शिकलेलो आहोत.
गुगल करू शकतात बिंदास, काय हरकत नाही.
हे बघा, हे पण पातेला वगैरे सगळंच मिळणार ना याच्यामध्ये.
आपल्याकडे जे रेट आहे एकदम रिजनेबल आहे. हो, सगळं सगळं.
हा फुल सेट आहे बघा बदलापूरकरांना.
हा फुल सेट हा बघा, एक दोन तीन पीस आणि दोन लीड.
तीन चार. नॉर्मली याच्यावर झाकण मिळत नाही, पण याच्यात ते मिळत आहे. त्यानंतर आपण ते हा पण सेट बघूया ना. दीड लिटर समय दाखवली का? समय बघूया आधी. ठीक आहे, हो तुम्ही कमेंट करा जे बघायचं, मी नक्कीच त्यांना दाखवायला सांगते.
आता समय बघा, बघा समयमध्ये पॅटर्न पण आहे आपल्याकडे भरपूर.
तुम्ही समईमध्ये कसा रेट लावत आहात, काही ऑफर देत आहात का?
समय बघा,
इथे ठेवा.
आता समयमध्ये जे आहे बाजारात ती समय चार हजार पाच हजार रुपयाला विकते, ती समय आपण देतो दोन हजार अडीच हजार तीन हजारला. पण लोकांना ते पण महाग लागते. पण त्याच्यामध्ये काय आहे, समयमध्ये भरपूर क्वालिटी येते. आपण जी समय देते ते प्युअर पित्तल असते.
ओके,
याच्यामध्ये आता हे बघत असतात, हे प्युअर पित्तल आहे, कारण की हे काला पडलंय, हे धुतल्यानंतर साफ होतो. बाहेर ठेवतो ना ते काला पडतो, ते ओरिजिनल पित्तल असतो. तर आपण पूर्ण पित्तलची गॅरंटी देतो.
छान मस्त गॅरंटी आणि खूप म्हणजे जड पाहिजे, जड पण आहे, जशी पाहिजे तशी सगळ्या क्वालिटी आहे.
सगळे क्वालिटी आपल्याकडे, जे पाहिजे ते भेटेल.
छान.
तुम्ही फक्त या एकदा व्हिजिट करा, तुम्हाला सगळं काही वस्तू बघायला भेटणार.
आता हा गॅस स्टोव्ह वगैरे पण मिळणार आहे का ते पण सांगा आम्हाला. मिक्सर सांगितलं तुम्ही, मिक्सर दाखवलं,
मिक्सर दाखवलं ना, हे बघा
मिक्सर दाखवलं ना, ठीक आहे. ह्या हा कुकर घेतला तुम्ही तीन लिटरचा, तर ते मिक्सर मिक्सर कोणत्या कंपनीचा आहे?
सुमित सुमित सगळे ब्रँडेड, सगळे ब्रँडेड.
सुमितच आहे.
कलर बघू शकतात, पीस बघू शकतात. तीन भांडी येणार सोबत तुम्हाला.
छान. एमआरपी वर आहे सगळं, म्हणजे एमआरपी तुम्ही गुगल करून अर्थात इथे येऊ शकता, कारण आपण किती गोष्टींची सांगणार ना. इथे पण दीड लिटरचा फक्त ह्या एवढ्याशा कुकरवरती एवढा मोठा गॅस स्टोव्ह फ्री भेटणार आहे. नवीन सुरुवात करा संसाराची, छान आहे. सँडविच खायला आवडत असेल तर मग काय टोस्टर पण फ्री देत आहेत. छान.
आणि तुम्ही जुना मिक्सर आणला त्या तुम्ही ते देऊन नवीन मिक्सर घेऊ शकतात, ते एक्सचेंज ऑफर चालू आहे. जुनी शेगडी देऊन नवीन शेगडी घेऊ शकतात, ते एक्सचेंज ऑफर चालू आहे. आणि मिक्सर मध्ये पण भरपूर व्हरायटी आहे आलाय.
मिक्सरचा मेसेज आलाय आपल्याला, मिक्सर आहेत का? थोडस मिक्सरचं सांगा आम्हाला.
मिक्सरचा सांगू, मिक्सर आता या बघा, मिक्सर पण दाखवतो.
मिक्सर बघूया, बाहेर बघूया. यांचं ना शॉप तुम्हाला इथे छोटंसं वाटेल, पण वरती खूप मोठं गोडाऊन आहे आणि खूप पंचेचाळीस वर्षा
हे सगळे मिक्सरचे ब्रँड आहे आपल्याकडे.
हे सगळे मिक्सरचे ब्रँड आहे. याच्यामध्ये आपल्याला इकडे ठेवायला जास्त जागा नाही. तुम्ही या शॉपमध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायटी दिसायला भेटणार. आपल्याकडे मिक्सरची स्टार्टिंग रेट अठराशे पासून सहा हजार, आठ हजार, दहा हजार पर्यंत आहे. आपल्याकडे सगळे क्वालिटी आहे. अठराशे वाल्यावर पण एक वर्ष वॉरंटी आहे, पंचवीसशे वालेवर पण आहे, तीन हजार वाले पण आहे, पाच हजार वाले पण दोन वर्ष वॉरंटी, पाच वर्ष वॉरंटी.
सगळ्यात जास्त आपला कुठला मिक्सर सेट जात असेल असं काही?
असं काही स्पेसिफिक नाही. सगळ्यात जास्त आता काय सुमित ब्रँड आहे ना, ते एक खूप जुनी कंपनी आहे, ते लोक नावाने घेतात.
हा,
ते ब्रँड आहे ना, ते एवढी चांगली सर्व्हिस देतात, त्यामुळे ते एवढं प्रमोट झालंय, म्हणून ते जास्त चालतं आजच्या मार्केटमध्ये. आणि तेच मिक्सर आपण अठराशे पासून स्टार्टिंग रेंज जातोय.
आपण या मिक्सर मध्ये तुम्ही एक्सचेंज ऑफर पण देत आहात कधी पण येईल तरी ना?
हो, होईल होईल, कधी कधी पण या. आता समजा तुम्ही तीन हजारचा मिक्सर घेतला तर तुम्हाला त्याच्यावर हजार रुपये कमी होईल जुना मिक्सर देऊन. तुमच्या अगर दोन भांडी असेल, तीन भांडी असेल तर तुम्हाला फक्त दोन हजार रुपये भरायला लागेल. तसं पण आहे आपल्याकडे. आणि तुम्ही नवीन घेतला तर अठराशे पासून स्टार्टिंग आहे, जुना नाही देऊन दिलं तर.
आमच्या एका दर्शकांचं म्हणणं आहे कुणाल शेळके की एमआरपी बॉक्स वरती काही पण असतं किंमत, तर तुम्ही काय किंमत असेल ते सांगा. असं असतं का?
दादा, असं एका एमआरपी काही पण नसते. एमआरपी जी आहे ना, कंपनी सगळे सगळ्यांना सेमच देते, सगळ्या दुकानदार सगळ्यांना सेम असतं.
म्हणजे आता गुगलवर जर यांनी एखादी याची आपण उदाहरण घेऊया, काही फसवा फसवीची कामं नाहीयेत आणि हा याचं घेऊया,
आता हा कुकरचा मी तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो,
हा लाईव्ह डेमो दाखवूया. तर कुणाल सर, आपण सगळं जे यांच्याकडनं जाणून घेतोय की नेमकं कसं असणार आहे, लाईव्ह बघूया. थोडंसं त्यांना वेळ लागेल काढायला, बघू आपण. एमआरपी नॉर्मली सेट असते प्रत्येक गोष्टीची आणि जर एमआरपी चेंज करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर पण जे कारवाई होऊ शकते, त्यामुळे तुम्ही ती काळजी करू नका. आपण बघूया. ऑनलाईन बघतायत का आता?
तुम्हाला दाखवतो.
ओके, प्रभा ब्रँडचं ना? प्रभा ब्रँड मागच्या वेळेस पण buy one get one offer याच ठिकाणी लागली होती, प्रचंड गर्दी झाली होती आणि पंधराशे नव्याण्णवचा सेट मस्टली तुम्ही एकदा ट्राय करा इथे आल्यावर. आणि असं काही नाही की तुम्ही इथे आल्यावर तुम्ही घेतलंच पाहिजे. एक सर्वसामान्य जनतेची असं ओळख असते की आपण भाव करूनच जे आहे कुठलीही वस्तू घेतो, त्यामुळे तुम्ही इथे या. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही घ्या, नाही आवडलं तर राहिला प्रश्न. हे बघा यांनी काढलं इथे, बघूया सर यांनी बघा. हा ठीक आहे, एक मिनिट लोड होत आहे, ते आपल्याला डायरेक्ट लाईव्ह डेमो दाखवत आहेत.
हे बघा, ऑनलाईन जी किंमत आहे पाच हजार चारशे नव्वद, बरोबर.
बरोबर
त्यावर त्यांनी थर्टीन पर्सेंट डिस्काउंट दिले, बरोबर.
बरोबर,
आपण जी एमआरपी वर आहे ना, त्यांच्यावर आपण थर्टीन पेक्षा जास्त गिफ्ट देतोय.
जास्त देतोय
तुम्हाला मिक्सर भेटते, गॅस स्टोव्ह भेटते, सगळे व्हेरायटी भेटते.
म्हणजे आता समजा एमआरपी याची एवढी असू शकते.
हा एक एक्झाम्पल दाखवलंय तुम्हाला, एवढी एमआरपी आहे साडेपाच हजार, तर तुम्हाला ते त्याच्यासोबत कुकर पण भेटतो.
बरोबर,
आता समजा तुम्ही एक एक्झाम्पल घेतो, तीन लिटरचा घेतला, त्याची एमआरपी समजा आता पाच हजार आहे. एक एक्झाम्पल सांगतोय, पाच हजार साडेपाच हजार.
आता जे आहे त्याच्यासोबत तुम्हाला पाच हजारचा मिक्सर प्लस चार हजारची कढई प्लस तुम्हाला साडेतीनशे रुपयाचा सेलोचा मग सेट पण भेटतोय. ते तुम्ही एक अंदाजा लावू शकतात किती तुम्हाला फायदा आहे
अंदाजा लावू शकतो. एक बेसिक उदाहरण द्यायचं म्हटलं ना तर आपण कुठल्याही शॉपमध्ये गेलो तर एमआरपी पेक्षा हार्डली दहा पर्सेंट ऑफ, पंधरा पर्सेंट ऑफ किंवा शंभर दोनशे रुपये कमी करतात, असं रेकॉर्डच असतो.
असं.
परंतु इथे जर आपण बघितलं तर एमआरपी वर किती मिळतंय. दोन दोन व्हीआयपीच्याच आहेत ना या हे देणार का कसं देणार?
हो, व्हीआयपी व्हीआयपी हो, सेम सेम जे दाखवलंय तेच देणार. प्लस आहे ना, आपण कुकर सोबत ग्लास लीड पण देतो. आता ही जी लीड आहे ना, ही बाहेर तुम्ही चौकशी करू शकतात, ही साडेपाचशे सहाशे रुपयाला एक लीड येते.
हा,
तुम्ही पण बघू शकता क्वालिटी वगैरे पूर्ण स्टॅम्प वर्किंग आहे. हे आपण फ्री देतोय, ते पण ते पण तुम्ही थोडं बघ बघू शकता बाजारमध्ये.
ठीक आहे, घेऊ शकतो नक्की. आता योगेश सर बोलतात एमआरपी पेक्षा पन्नास पर्सेंटने कमी मिळते. ठीक आहे, तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला नक्कीच समजेल की एवढ्या एवढ्या लिटर कुकर सोबत जे तुम्हाला मोठा मोठा गॅस स्टोव्ह मिळतो आहे, ब्रँडचे मिळतात. व्हीआयपीच्या दोन बॅगच घ्यायला गेलो तर खूप महाग मिळतात. आता जे ऑफर आहेत आपण सगळ्या एक्सप्लेन केल्या, काही बोलणार अजून संयम?
मी तर हेच सांगेल, तुम्ही आता नवीन जे दिवाळी अवसर आहे हे सगळ्यांना लोकांना खुश व्हायला, तर आपल्याकडे समजा पंधराशे पासून पाच हजार पर्यंत, दहा हजार, पंधरा हजार पर्यंत कुकर आहे.
बरोबर.
आपला हेच आहे उद्देश का लोकांना सगळ्यांना भेटू शकतो, म्हणून ते ऑफर लावले. काय लोकांना समजा आता मीच आहे, मी पंधरा हजार अफोर्ड करू शकतात, आता हे काका हे नाही अफोर्ड करू शकतात, म्हणून हे पंधराशे सोळाशे रुपयाला लावलंय. हेच गोष्ट आहे मेन. तुम्ही या नक्की व्हिजिट करा. काय बोलण्यात झालं असेल भूलचूक तर माफ करा. मी आपला शुभचिंतक संयम जैन.
नाही, खूप छान बोललास, छान बोललास तू, हरकत नाही. सगळी माहिती जी आहे त्यांनी आपल्याला दिलेली आहे. अर्थात एवढ्या सगळ्या ज्या ऑफर आहेत त्यांच्या शॉपला बदलापूरमध्ये पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाले, म्हणजे तुम्ही समजू शकता पंचेचाळीस वर्ष म्हणजे कमी कालावधी नसतो आणि बदलापूरकरांचा विश्वास हा एवढा आहे त्यांच्यावरती, त्याचमुळे त्यांनी एवढ्या भरभरून ऑफर लावलेले आहेत. मागे सुद्धा buy one get one offer लावली होती, तेव्हा सुद्धा खूप गर्दी झाली, तुम्ही खूप प्रतिसाद दिला म्हणून त्यांनी छान ऑफर लावल्या. पंधराशे नव्याण्णवचा हा सेट आहे. पुन्हा एकदा एक थोडक्यात नजर टाकूया. पंधराशे नव्याण्णवचा हा सेट आहे, तुम्हाला पंधराशे नव्याण्णव मध्ये मिळणार आहे पाच कॉम्बो सेट. त्यानंतर जर तुम्ही हा कुकर घेतला तीन लिटरचा तर त्याच्यावर तुम्हाला मिक्सर, कढई आणि कप सेट फ्री मिळणार आहे. पाच लिटरचा कुकर घेतल्यावरती तुम्हाला या दोन जे आहेत व्हीआयपीच्या ट्रॉली बॅग अगदी फ्री मिळणार आहे, त्याच्यावरती एक ग्लास लीड सुद्धा आहे. त्यानंतर इथे वळूया, दीड लिटरच्या कुकरवरती तुम्हाला गॅस स्टोव्ह मिळणार आहे, टोस्टर मिळणार आहे आणि एक कढई सुद्धा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पन्नास टक्के ऑफ मिळणार आहे या संपूर्ण सेटवरती. प्लस याच्यामध्ये तुम्हाला डोसा पॅन जो आहे तो अगदी तो नाही आहे, डोसा पॅन अगदी फ्री मिळणार आहे. इथे सुद्धा तुम्हाला सुंदर असे ऑफर आहेत. प्रभाच्या जो पण काही भांडे तुम्ही घेणार असाल याच्यावर तुम्हाला चाळीस पर्सेंटचा ऑफ मिळणार आहे.
एमआरपी चेंज होणार नाही, एमआरपी वरती तुम्हाला ऑफ मिळणार आहे. सुंदर ऑफर आहे. राकेश स्टील एम्पोरियम बदलापूर पश्चिम स्टेशनच्या अगदी जवळ आहे. हेंद्रेपाडा रिक्षा स्टँड जे आहे त्याच्या अगदी समोर, आर के बाजारच्या आणि ट्रेनच्या पण बाजूला. मग आजच्या ऑफर कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा. ऑफर किती ते किती तारखेपर्यंत आहेत आपल्या?
आ, ही ऑफर दोन ऑक्टोबर पासून स्टार्ट होणार होती, पण लोकांचे एवढे कॉल वगैरे येत आहे तर आपण आजपासूनच स्टार्ट करतोय, एक ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर. नक्कीच विजिट करा. टाइम पिरियड शॉर्ट आहे, कारण की दिवाळी पण स- सगळे लोडिंग आहे, वर्क जास्त आहे.
असं नाही की आमचे दर्शक घेतीलच, कोणी आलं तर तुम्हाला दाखवावं लागेल, तुम्ही त्यांना दाखवणार.
हा, ते तर नक्की, ते तर नक्की, ते आमचं काम आहे, ते आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही करणारच आहे. नक्कीच विजिट करा. Thank you.
धन्यवाद. तुम्हाला आजची ऑफर कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा. चला, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आपण डिस्क्रिप्शन मध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नक्कीच करू शकता. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.